गोवा येथे झालेल्या राष्ट्रीय स्तरावरील नॅशनल युथ ऑलिम्पिक गेम्स चॅम्पीयनशीप स्पर्धेत राहणार हेलगेनगर, रसलपूर, तालुका नांदुरा व गायत्री फिरके, राहणार नांदुरा या दोघी महाराष्ट्राकडून खेळल्या व सिद्धी हिने चारशे मीटर आणि गायत्री हिने दोनशे मीटर रनिंग स्पर्धेमध्ये भारतातील प्रथम क्रमांक पटकावीत गोल्ड मेडल मिळवले. त्याबद्दल त्यांचे सर्वांकडून सत्कार व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
माझं नाव सिद्धी निनाजी गव्हाळ. नांदुरा येथून झालेले सिलेक्शन ट्रायल इथे गो शेगाव येथे झालं होतं. त्यामधून नॅशनल लेवलला माझं सिलेक्शन झालं आहे. नॅशनल लेवलमध्ये मी फर्स्ट आले. चारशेमध्ये ऑल Maharashtra तून माझं फर्स्ट आहे. त्यानंतर माझं इंटरनॅशनलला सिलेक्शन झालं आहे. नांदुरा येथे समर्थ अकॅडमीकडून मी आहे. मला अत्यंत आनंद होतो आहे की इंटरनॅशनलसाठी माझं स शंभर टक्के सिलेक्शन पक्का आहे. मी माझं सर्वात श्रेय माझ्या आईवडील आणि टीचर्स आणि माझे फ्रेंड्स सर्वांना देते, ज्यांनी मला पुढे जाण्याची संधी दिली वगैरे वगैरे मला केलं आहे की समोर जायलाच हवं वगैरे म्हणून.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.